अडचणीत माणसाची बुद्धी भ्रष्ट होते. मग त्याला सत्य, असत्य, आपली मूल्य, तत्व याचं कसलंच भान राहत नाही आणि त्या संकटापासून सुटण्यासाठी तोही वाहत जातो प्रवाहाबरोबर. मी अविनाश पाटील माझ्या आयुष्यामध्ये घडलेली घटना सांगतो.
अशी हे इथे आहे का, राहतो का हे?
नाही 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 कोण नाही.
नाही ना. तोच वाटतं.
ए थांब, कुठे पळतो, कुठे पळतो तुझ्या तर.
मिस्टर अविनाश, यांना हा त्रास अ, कधीपासून होतोय?
गेल्या रविवारी मला गार्गीचा फोन आला आणि मी लगेच निघून आलो.
जोकर.
अ, मला सांगा, यांना कोणत्या गोष्टीचं बर्डन, म्हणजे ऑफिसमध्ये किंवा घरून कसल्या गोष्टीचं प्रेशर वगैरे नाही, त्याच्यामुळे सुद्धा असा परिणाम होऊ शकतो.
म्हणजे अवी मला वेड लागले का रे? का आलं तिकडे? ए
ए डॉक्टर, घरी जा, घरी जा म्हणते ना तुला, जा घरी.
कल्पना ना, कल्पना आता तिच्या प्रियकरासोबत बोलते आणि तू जर गेला नाहीस ना मग तू
मिस्टर अविनाश, हे यांना अलीकडे अलीकडे होतंय की लहानपणापासून असा त्रास आहे?
डॉक्टर, शुभूला मी लहानपणापासून ओळखतो, पण हे असं कधीच घडलं नाही.
एक मिनिट, तुमच्या बायकोचं नाव कल्पना आहे, हे इलाजच का नाही?
हा, बघितलं असेल, आत्ताच फोन येऊन गेला ना. बरं, मला एक गोष्ट सांगा, अलीकडेच यांच्या आयुष्यात अशी काही यांच्या मनावर आघात होणारी एखादी घटना घडली आहे का? म्हणजे एखादा प्रसंग घरी किंवा ऑफिसमध्ये असं काही घडलंय का?
नाही, मला नाही वाटत या गोष्टीचं ती टेन्शन घेईल आणि तिने कधी बोलली पण नाही. ऑफिसमध्ये सर प्रेशर तर देत होते, या गोष्टीचे टेन्शन घेईल मला नाही वाटत. हा, एकदम तिला कोणतं पाठलाग करत होतं त्यावेळेस ती थोडी डिस्टर्ब तर होती. असं काही असलं तर तिने मला सांगितलं असतं.
अच्छा, अं, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, त्या कोणत्या प्रकारच्या फिल्म्स बघतात किंवा व्हिडिओज वगैरे किंवा किंवा कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचतात, ती पुस्तकं तुम्ही मला दाखवू शकाल का?
ए, तुला सांगितलं ना तुझी कल्पना.
तिच्या प्रियकरासोबत बोल की. जा तिकडे, जास्त गरज आहे तुझी, जा.
शुभू, प्लीज प्लीज शांत हो.
Mister Avinash, she has symptoms of schizophrenia. हा एक मेंदूचा आजार आहे आणि या आजारामध्ये एखादी व्यक्ती आपल्या स्वतःमध्ये अजून एक व्यक्ती आहे असं इमॅजिन करून वागू लागतो आणि मग आपल्याला वाटतं की तिच्यामध्ये काहीतरी भूत पिशाच्च वगैरे आलंय, पण असं काही नाहीये किंवा हा पुनर्जन्म वगैरे असाही काही प्रकार नाहीये. हा एक मेंदूचा आजार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मेडिकल सायन्स वापरून किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने हा आजार आपण बराही करू शकतो, त्यामुळे जास्त काळजी करू नका.
कसं आहे ना, आपल्या जवळची एखादी व्यक्ती गेली ना तरी बाजूच्याला कळत नाही.
काय होऊ
Heart attack, B P low
Hello
किंवा सुसाईड.
हॅलो,
कुणाच्या मनात काय चाललंय कुणाला माहित.
काय दा दार उघडत नाही? अरे अरे मग पुन्हा ट्राय कर, बेल वाजव.
कशी उघडेल?
अरे बघ ना, ट्राय कर ना.
कशी उघडणार दरवाजा? आता ही तुझ्या प्रियकरासोबत असेल ना? हं?
हा.
चालव गेला नाहीस ना मग तो जाईल. जा.
मिस्टर मिस्टर अविनाश, सॉरी, पण पण मला आता घरी जावं लागेल.
जपून जा रे.
सॉरी, मला जावं लागेल. मिस्टर मिस्टर काय झालं? सॉरी अविनाश, मला इमर्जन्सी आली आणि मला जावं लागेल.
घाबरण्यासारखं काही नाही ना?
नाही नाही, होतील ते बऱ्या होतील. I am sorry, पण आता म- म- मला निघावं लागेल. Sorry sorry Avinash.
Shubhu, Shubhu बरी होईल ना?
कल्पनाचा फोन.
हॅलो.
हा हॅलो अ- कल्पना, तू ठीक आहेस ना?
हा, मी तर ठीक आहे, पण काय झालं? किती फोन करताय? Hello hello.
आधी ऐक ना, हा वेबॅक प्रकार दिसतोय रे.
काय काय हा प्रकार आहे?
मला माहिती आहे तुला यावर विश्वास बसणार नाही. हा वेगळाच काहीतरी आहे, त्याचे दुसरा पर्याय निवडावा लागेल आपल्याला. माझ्या ओळखीचे एक जण आहे, ते बघेल हे सगळं. बाली नाव आहे तिचं.
आपण फक्त त्याच गोष्टीचा विचार करू शकतो ज्या गोष्टी आपल्याला दिसतात, ऐकू शकतो, बघू शकतो आणि स्पर्श करू शकतो.
म्हणजे
म्हणजे म्हणजे आपल्याला फक्त तो दरवाजा दिसतो. असे कैक दरवाजे आपल्या मनाच्या आणि आत्म्याच्या अवतीभोवती असतात. ते जर का उघडले ना, मग ते वाईट विचार, त्या वाईट आत्मा आपल्या मनाला आणि शरीराला त्रास द्यायला लागतात.
हे प्रवचन सांगू नका, पुढचा आहे ते मिस्टर आरी. मी तुम्हाला सांगितलं होतं ना,
हे भोंदू आहेत म्हणून.
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे पाहिजे असते तर सांगा.
अविनाश, काय बोलतोस तू हे? माफ करा, तो शुभांगीमुळे असं बोलतो, तुम्ही त्याच्याकडे लक्ष नका देऊ. पण पण आम्हाला सांगा, तिला झालंय तरी काय?
हिला गाठ, बाबळ, जवळच्यांनी पाठवले त्याला.
म्हणजे
म्हणजे म्हणजे करणी, कुतारा.
बरोबर बोलतेस तू. हा बाबा, हा
आणि मला वाचवणार त्यांना जायला सांग. मला त्रास होत होता.
बघितलं का?
आधी हिला जायला जरूर खूप भीती वाटते, मला त्रास होते. आम्ही
जायला सांगा सांगा सांगा, मला भीती वाटते रे. त्रास होतोय? काय त्रास होतो? भीती वाटते. कोणी पाठवलंय? तुझं नाव सांग पटकन, चल.
नाही सांगणार, नाही सांगणार. जाऊ इथून, जाऊ.
लवकर शांत हो. लवकर तिला सोडून जा.
थांबवा हे सगळं, थांबवा. शुभांगीला त्रास होतोय.
ए! तू खूप मोठी चूक केली आहेस. तुझी तू निस्तर आता.
तुम्ही जाऊ नका, थांबा. तिला धार येतील काय ते तरी सांगा.
ए, तुझं तू बघ, चल निघ.
झालं ना तुझ्या मनासारखं? काय गरज होती तुला असं काय की?
अरे पण शुभांगीला त्रास होतोय ना आपल्या.
अरे ती आपली शुभांगी नाहीये.
माहित आहे मला, पण मेडिकल सायन्स यांना मानत नाही.
हो, मेडिकल नंतर हात वरती केले म्हणून त्यांना इथं बोलवलं होतं ना. अभि तू सगळं बिघडून टाकलंस बघ.
मग हे हे हे
हे असले पाखंडी लोक काय मार्ग काढणार आहेत?
सांगा ना, करणार आहेत?
तू दिसते ते नाकारू नकोस अभि. सगळं माहितीये, त्यासाठी आपण हे सगळं करतोय ना.
मला माहिती कोणी केलंय, पण अभि त्याच्यासाठी ना मला मरावं लागेल.
मला एक कळत नाही की तुझ्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे की मानसिकता आहे.
नाही नाही, कोणीतरी नातेवाईकाने केला असेल, नाहीतर तिच्या ऑफिसमधला जो तिच्या प्रगतीवर नाराज असेल.
नाही, नातेवाईक नाही. नातेवाईकातला असा कोणी करू शकणार नाही, माहित आहे मला.
आणि ऑफिसमधले कोण तुझं वाईट करणार? ते तर सगळ्यांशी हेल्पफुल होती.
अरे कुणाच्या मनाचा गोळ सांगणार?
हा, पण कदाचित रण
रणदीप.
कोण हा नदी?
त्यांनीच केलं सगळं. हो, तो बोलला होता की तुझ्या शुभ कार्यात बहीण आहे म्हणून.
तिच्या ऑफिसमध्ये काम करत होता, तो पाठलाग करत होता तुझा.
हॅलो, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
माझ्याशी काय बोलायचं?
अं, तुम्ही रोज ऑफिसला जाता ना इथून? तरच मी इथेच असतो. मी रोज पाहतो तुम्हाला. मला तुम्ही खूप आवडता.
हे बघा, माझ्याशी असलं काही बोलू नका, मला यात इंटरेस्ट नाहीये.
प्लीज लग्न करा ना महेश.
माझं लग्न ऑलरेडी ठरलंय. आणि काय प्रकार आहे हा?
हे जे तू केलंस ना ते खूप वाईट केलंय हा. आणि तुझं कोणासोबत लग्न ठरलंय हे देखील मला माहिती आहे. नाही तुझी वाट लावली ना तर नाव रणदीप नाही सांगणार मी.
मी मला जास्त त्रास दिला ना, मी पोलीस कंप्लेंट करेन.
ए खुशाल कर, नाही तुझ्या लग्नात विघ्न आणले ना तर बघ तू.
तुला काय करायचं ते कर,
नाही
प्लीज.
तू जे केलेस ना ते सक्सेस झालाय. तू चत्तर
तू जे काय केलं ना त्यामुळे तिची काय वाट लागली तुला माहिती का?
जे मी केलंय ते मी निस्तरायला तयार आहे.
तू निस्तरायला तयार आहेस ना? तर चल दाखव कुठं मारलेस बाहुली.
मला फक्त तिला एकदा भेटू द्या. मी जे केलंय
तुला असं भेटायचं तिला?
मी जे केलंय ते मी निस्तरायला तयार आहे. फक्त मला तिला एकदा भेटू द्या.
एक काम कर, त्याला घेऊन चल. चल.
करणी करतोयस काय? चल तुझी करणीच काढतो.
एखादी मानसिक भीती आपण व्यक्तच करत नाही. मग एखादं धरण भरावं असं साचत जातं आपल्या मनात तुडुंब. मग अचानक त्याचा बांध फुटतो आणि ती व्यक्ती असं भरकटल्यासारखी वागायला लागते. बाहेर देशात जर असं कोणाबरोबर घडलं तर डॉक्टर बोलवले जातात, पण अजूनही एकविसाव्या शतकात आपण भोंदू लोकांना बोलवतो. कसं आहे, काठ्याने काटा काढावं म्हणून ती भीती घालवण्यासाठी हे चित्र तिच्यासमोर उभा केलं, कारण ती आज समजून घेण्याच्या पलीकडे गेलेली आहे. मला किळस येते त्या द्वेष, घृणा, प्रतिशोध या वृत्तीची. यामुळेच माणूस इतक्या खालच्या थराला जातो.
हॅलो, कोण आहे?
हॅलो रणदीप.
अजून काय पाहिजे तुला? जे केले तुला ते वाटत नाही का अजून? बरं नाही वाटत का तुला? हा, काय हवंय अजून तुला?
शुभांगी कशी आहे? अजून तशीच आहे का?
बरी आहे आता. नाही, पहिल्यासारखी वागत नाही आता ती.
एखाद्या व्यक्तीला तिच्यावर काळी जादू केली असं जरी कळालं ना तरी त्या भीतीने ती व्यक्ती संक्रमित होते.
म्हणजे मग ती बावली, तंत्र मंत्र काय केलंस तू असं?
अरे सांगितलं ना, भीती बाधा झाली तिला, भूतबाधा नाही.
परत नको लावू फोन.
चल बाय.